हाय सगळ्यांना, welcome नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे पृथ्वीराजचा बड्डे. तर ज्योती पण बघा बड्डेसाठी बिर्याणीची तयारी, जोरदार तयारी बिर्याणीची. आणि ती पण बोलते चला या सगळ्यांनी बिर्याणी खायला. आणि तुम्ही पाहू शकता बिर्याणीची कढी चालू आहे बनवायचं काम जोरदार. तर बाबा का चला या म्हणते बिर्याणी खायला. आणि बिर्याणीची तयारी जोरदार चालू आहे ज्योतीची. आणि खूप छानपैकी बिर्याणी बनवत असते ती पण बघ.
तर या सगळ्यांनी बिर्याणी खायला. मी बिर्याणी बनवते छान अशी मस्त. त्या आलोकचा बड्डे आहे. आलोकचंच नाव पृथ्वीराज सुद्धा आहे आणि आलोक सुद्धा आहे. तर पृथ्वीराज शाळेमध्ये सगळे मित्र बोलतात त्याला आणि मी आलोक म्हणते आणि घरामध्ये सगळेच जण आलोक म्हणतात त्याला. तर आलोकचा बड्डे आहे. या सगळ्यांनी बड्डेला छान अशी मस्त बिर्याणी करते, थोडी डॅन्स पण करते. तर या सगळेजण एन्जॉय करू आपण.
चालले बिर्याणी बनवायला वापस निघाल्या वापस आतमध्ये बिर्याणी बनवण्यासाठी. बिर्याणीची काय अवस्था आहे पाहण्यासाठी खरं तर बघा, पाहू शकता तुम्ही कशी बिर्याणी आहे ती. आणि ज्योती पण हसते, तिला पण तयारी करायची बाकी आहे. आणि लईच तयारी पूर्ण आणखी तशीच बाकी आहे आणि बिर्याणीच्या तयारीत आहे ती पण. बिर्याणी झाल्यानंतर ती तिची स्वतःची तयारी करणार आहे असं ती म्हटली. पण आता बिर्याणी होईपर्यंत आता हीच धावपळ राहणार त्यांची कंटिन्यू. आणि आता बिर्याणी एकदा तयार झाल्यानंतर मग ज्योतीसुद्धा तयार होऊन मग बड्डेसाठी येणार.
मला आणखी तयारी करायची बाकीच आहे, किती वेळ लागणार आहे माहीत नाही. पण आता बिर्याणी झाल्याशिवाय मी काहीच नाही करणार. बिर्याणी दमायला ठेवणार, त्याच्यानंतर माझी मी तयारी करणार खूप छान. आणि मुलांची पण मस्ती चालली तिकडे, माझं चाललंय काम. बघू आता किती वेळ लागतोय माझ्या कामाला. माझं काम झालं की मग मी छान अशी तयार होणार मस्त साडी बिडी घालून.
बिर्याणीचा पण छान बेत चालू. मी सुद्धा खूप मूडमध्ये आलो आणि <laughs> डान्स करायला लागलो. गाणं पण पृथ्वीराजने म्हणजेच आलोकने खूप छानपैकी गाणं लावलेलं, फुल एन्जॉय चालू होता. आणि मी सुद्धा त्यात वाहून गेलो आणि मी सुद्धा थोडा हलकासा डान्स केला. आणि खरंच थोडी मजा पण आली डान्स करायला, खूप छान पण वाटलं.
हां, मस्त डान्स चाललाय त्यांचा मस्त. आणि मुलांना ना आम्हाला तर सोबत डान्स करायला भेटलंच नाही आहे, कारण की मित्र कामातच होते आणि त्यांचं चाललं होतं आपलं काहीतरी. आलोक पण गाणे लावित होते, त्याला तर अजिबात इंटरेस्ट नव्हता नाचायमध्ये, नुसता शांत गाणे लावित होता. श्लोक नाचत होता, पण श्लोक पण आमच्यासोबत नाचलाच नाही, एकटा एकटंच चाललं होतं सगळ्यांचं. तर सोबत नाचायचं होतं पण वेळच नाही भेटला. आणि अभिषेक आणि प्रज्ञा पण जास्त उशीर आले, तर त्याच्यामुळं मग सोबत डान्स करायच वेळ नाही भेटला.
आम्ही तुझ्या बर्थडेला नाही आलो, आम्ही तुझा केक खायला आलोय.
आलोकच्या दादाने केक आणला तर आलोकला दोन दोन. आलोकचे दादा
हे लावायचं का?
वहिनी, हा काढ ना.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you, Prithviraj. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you, Prithviraj. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you, Prithviraj. सगळ्यांनी छानपैकी सेलिब्रेशन केलं आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. गाणे पण चालू होते. हॅपी बर्थडे पृथ्वीराज. आणि ज्योतीला आता ज्योती भरवते त्याला केक खूप छानपैकी.
पृथ्वीराज पण आता मम्मीला केक चारतोय. तर केक चारलाय आणि ते वापस तिथे आला, सगळ्यांना केक चारायची तयारी. आता त्याची वहिनी पण आली पुढे आणि वहिनीला पण चारतोय त्याच्या केक आणि वहिनीने त्याला चारला केक आणि वहिनीला पण भरवला त्यांनी, त्याच्या वहिनीला पण भरवला आणि सगळे फुल मस्ती मजा मजा करायच्या मोडमध्ये होते. छोटीला पण केक चारला, पण ती पडत होती, पण त्या अभिषेकने बरोबर धरला लगेच, ती पण <laughs> केकमध्ये हात घालत होते. अभिषेक ओरडला, पण दोघं पण बघा कसे छानपैकी केक तिने <laughs> वहिनीने लगेच हाताने घेऊन खाल्ला, तो चारतच नव्हता. आणि आम्ही सुद्धा आलो, त्याला केक भरवला, खूप एन्जॉय केला आणि खूप मजा आली. आणि फोटो सेशन पण चालू होता, तो पण फुल एन्जॉय करत होता. आमचा फोटोच नव्हता निघाला, तर पुन्हा वापस आम्ही तसंच उभे राहिलो आणि फोटो काढून घेतला. आणि ती छोटी पण मध्ये मध्ये हे करत होती आणि तिला केक खायची खूप घाई झाली होती आणि तिचा केक फेवरेट होता, चॉकलेट केक आणलेला त्यांनी. आणि सगळ्यांनीच मस्त सेलिब्रेशन केलं. आता सेल्फी फोटो काढायचा टाईम झाला तर आम्ही सगळे फोटोसाठी उभे राहिलो आणि अभिषेकचं पण बोलत होता, सगळ्यांनी उभे राहा, मी फोटो काढतो, नंतर मग सेल्फी घेऊन फोटो काढूया आपण. मग प्रज्ञाने पण एक सेल्फी काढला आणि अभिषेकने आमच्या सगळ्यांचा एक छानपैकी एक फोटो काढला, फॅमिली फोटो काढला. आणि त्यानंतर प्रज्ञाने आम्हाला दाखवला फोटो, छान आला होता फोटो आणि मी सुद्धा त्याला थंब दाखवला, खूप छान आला. आम्ही सगळे आता अभिषेक पण सेल्फी काढायला लागला आणि इथे लगेच जेवणाची तयारी चालू झाली आमची. जेवायला आम्ही सगळेच बसलो एका ठिकाणी. मस्त बिर्याणी बनवलेली झक्कासपैकी, कशी छान बिर्याणी झाली होती. आम्ही सगळे एकाच लाईनीत बसलेलो बिर्याणी खायला आणि खूप छान वाटलं. ज्योती आता सगळ्यांना बिर्याणी वाढायला लागले, सगळे जेवणाची आतुरतेने वाट बघत आहेत. ज्योतीने खूप छान बिर्याणी बनवलेली, त्यासाठी सगळे पाहत आहेत ज्योती आम्हाला कधी देते. तर मी सुद्धा बसलो लाईनीमध्ये जेवणासाठी, पण ज्योती हळूहळू हळूहळू वाढते सगळ्यांना एक एक गोष्ट.
तुम्ही नंतर ते ठेवा बोलताना.
आणि पूर्ण छान स्वयंपाक बनवलेला, बिर्याणी बनवलेली, ग्रेव्ही बनवलेली हलकी, ते बाजूला ग्रेव्ही पण आहे आणि तांदळाच्या भाकरीसुद्धा होत्या. तर मला बोललो भाकरीबरोबर भाजी खायची, तर ते बाजूला बघा भाजी पण बनवलेली आहे माझ्यासाठी आणि सगळ्यांनी भाजी बनवलेली, खूप छानपैकी भाजी झाली होती. आणि श्लोक पण हाय करतोय, अभिषेक पण ओरडतोय, हाय करतोय आणि प्रज्ञा पण हाय करते आणि प्रज्ञा एक खाते, बाकी सगळे जेवणाच्या तयारीला चालू. माझ्या हातात मोबाईल, मी शूटिंग काढतोय आणि सगळ्यांकडे हळूहळू फिरवतोय. ज्योती बघा कशी बघते. आणि बघा तिला पण सांगितलं, बोलो तू पण जेवून घे आता आमच्याबरोबर. सगळे जेवायला छानपैकी बसलेत आणि खूप धमाकेदार बड्डे झाला, खूप जोरदार बड्डे झाला श्लोकचा, घरगुती आलोकचा सॉरी. आणि काहीतरी जोक झाला तर हसतायत सगळे पण, त्यांचा पण जोक चाललाय, प्रज्ञा पण हसते आणि जेवणाकडे सगळ्यांचं लक्ष.
ते सगळ्यांचं लक्ष आहे जेवणाकडे, एकच लक्ष.
तर बघा.
एकच पक्ष, फक्त जेवणाकडे लक्ष.
पाहू शकता बिर्याणी
कालवण नाही दाखवलं मग अशी बिर्याणी बघितलं ते कालवण.
आणि हे भाजी, हे बघा पाहिजे, हे कांदा नको खाऊ.
आता कालवण संपलं ते, आता कुठं दाखवते. सर्दी होते, कांदा नाही खायचा कोणी.
जेव्हा हे दाखवा आणि ते दाखवा.
आणि ज्योतीचं बघ, हे बघा भाजी बिर्याणी आणि इकडे कांदा आणि
तुला घे ना
आणि
इकडे
बिर्याणी,
भाकरी.
सुरवा आणि इकडे भाकरी.
फटाफट खायचा.
हा आहे आलोकच्या बर्थडेचा मेनू.
हा आहे आलोकच्या बर्थडेचा मेनू.
मेनू.
या सगळ्यांनी मेनू खायला.
या सगळ्यांनी मेनू खायला.
मेनू नाही.